बघा, मी आज आहे चाळीसगावमध्ये. तर मी आता जेवण करून जरा फिरायला आली आहे. तर हाय का, चल गा. तर बघू शकणार, रात्रीची वॉकिंग चालू आहे आमची जेवण झाल्यानंतर. ही आमची वहिनीला फिरायला भेटत नाही ना, तर हिला जरा फिरवतोय आम्ही आता. तर हिला पूर्ण चाळीसगाव फिरायचंय. तर चला, मी तुम्हाला ही दाखवते, मी ही फिरते. हा हा ही बाईला काय घरातून बाहेर पडायला जमत नाही, तर हिला चाळीसगाव रात्रीचं चाळीसगाव फिरवते.
या बाईमुळे आम्ही बाहेर निघालो म्हणा.
आता ही रात्रीचं काय बघणार आहे बघूया आपण, चला. तर हे बघा, बघू शकणार किती सुंदर आहे. जे कोणी चाळीसगावमध्ये असेल तर त्यांना माहितीच असेल.
कारण मनापासून त्यांनी सेवा केलेली.
तर मी आहे आता चाळीसगावमध्ये. तर मी आले माझ्या आत्याकडे. तर आम्ही आता जेवण वगैरे झालंय आणि थोडंसं म्हटलं चला बाहेर फिरूया, तर तेच तुम्हाला दाखवते. मला घ्यायची आहे रोल हेअरची कंडिशनर केसांसाठी. तर चला मी आता ते घेते. आली तर काहीतरी फायदा करूया. तर कंडिशनर घेऊया आपण, मग जाऊया. काही भेटले नाही तर मी पाऊच घेतले दोन. खूप जास्त थकलो आम्ही बायाला चाळीसगाव दाखवून दाखवून. तर आता आम्ही छान अशी आईस्क्रीम खातोय. तर बघूया आता, चला मस्त थंड थंड होऊया जरा थंडीत. बघितलं का चाळीसगाव, कसं वाटलं?
चरा म्हणा. एकच नंबर.
हा, काय काय बघितलं?
चित्रलेखा.
यांना आम्ही चित्रलेखामध्ये घेऊन गेलो. त्यानंतर आम्ही यांना पिझ्झा, सँडविच ते सगळं दाखवलं आणि आता आईस्क्रीम दाखवतोय. तर गुड मॉर्निंग. तर आता आम्ही आलोय दत्ताचा वडापाव. तर हा चाळीसगावमध्ये खूप फेमस वडापाव आहे. तर तिथे आता आम्ही वडापाव खातो आणि मग मी घरी जाणार आहे. तर चलो, गुड मॉर्निंग. बिना काय लक्ष नाही आहे. तर चला आम्ही मस्त छान वडापाव खातो आता दत्ताचा, आणि फेमस वडापाव आहे. अशी लाईन असते वडापाव घेण्यासाठी. तर चला आता आपण छान असा वडापाव खाऊया. गरम गरम वडापाव आहे तर मस्त आहे. तर चला खाऊन बघूया कसं काय ते. एकच नंबर आहे. मी जेव्हाही येते ना माहेरी तर हा वडापाव खाते म्हणजे खातेच. आणि भाऊ माझा घरी पण घेऊन येतो, खूप छान असतो, मस्त. जो कोणी चाळीसगावमध्ये असेल तर त्यांनी नक्की या आणि वडापाव खा, मस्त आहे गरम गरम. आमची बच्चा कंपनी घरी आहे, तर त्यांच्यासाठी ही वडापाव घेतली आहे आम्ही आता. वहिनी, कसा होता वडापाव?
छान होता, एकच नंबर, गरम गरम. आता वडापाव कसा होता? आत्याशी बोल.
चांगला छान छान छान.
तर ही माझी आत्या आहे. तर आई सारखी प्रेम करणारी माझी आत्या ही. आणि ही आमची आत्याची मुलगी, आत्या बहीण. कसा होता वडापाव सांग? छान होता ना? मस्त छान. तर चला आता आम्ही चाललो घरी. चाळीसगाव bus stop. तर किती दिवसानंतर मी बस स्टॉपवर आली आहे. जसं माझं कॉलेज संपलं, पास काढण्यासाठी यायची, तर इथे लाईनीमध्ये उभं राहायचं. बघू शकणार किती गर्दी आहे बस स्टॉपवर. आणि मी जवळजवळ दहा वर्षाने बस स्टॉपवर आली आहे. तर कॉलेजला जायची पहिले मी इथंच यायची, इथूनच बसायची. तर अजून आमची बस काही आलेली नाही आहे. बघू शकणार बससाठी किती गर्दी आहे. आणि आम्ही जेव्हा यायचो ना तेव्हा इथंच उभं राहायचो ना. आमच्या गावाची बस ह्या साईडला लागते इथे, तर इथंच यायचो आम्ही त्यावेळेस. तर खूप गर्दी. तर जुन्या आठवणी या ताज्या होतात. तर ही बघा आमची बस आली इथे.